महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री दाद चंद्रकांत दादा पाटील यांची मुंबई येथे भारतीय जनता पार्टी, भारती पार्टी विणकर प्रकोष्ठाच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन राज्यातील हातमाग विणकरांना एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस अठ्ठावीस अंतर्गत उत्सव भत्ता दोनशे युनिट वीज माफी योजना यांसारख्या विविध योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून दिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त केले हे हातमागावर हस्तकलेने तयार केलेल्या श्री गणेशाची प्रतिमा फ्रेम भेट देऊन ऋण व्यक्त केलं यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विणकर प्रकोष्ठाच्या शिष्टमंडळाने निवेदन देऊन महाराष्ट्रातील विणकरांना वृद्धापकाळ पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली तसेच उत्सव भत्ता व दोनशे युनिट वीज माफी योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहिलेल्या विणकरांना या योजनेत लवकरात लवकर समाविष्ट करून त्यांना लाभ देण्याची मागणी केली यावेळी भाजपा विणकर प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष मनोज दिवटे संतोष भरते सुरेश कुंभारे दत्ताभाऊ जगझाप भाऊसाहेब साताळ करभंग आदी यावेळी उपस्थित होते येवल्याच्या समस्त विणकर बांधवांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांना भारतीय जनता पार्टी विणकर प्रकोचच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबई येथे जाऊन निवेदन दिलेलं आहे या निवेदनाद्वारे आम्ही त्यांच्याकडे अशी मागणी केली आहे की महाराष्ट्रातील हातमागावर काम करणारे जे हातमाग विणकर आहे त्यांना त्यांच्या वृद्धापकाळी वृद्धापकाळ पेन्शन योजना लागू करा हातमागावर सतत काम करून या विणकरांना डोळ्याचे पाठीचे मानेचे मणक्याचे असे विविध आजार होतात जेणेकरून आधार होईल याकरता आम्ही माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे या निवेदनाद्वारे मागणी करून तत्परतेने ही आमची मागणी पूर्ण करा अशी विनंती केलेली आहे येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आले आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था शनी पटांगण येवला कार्यकारी संचालक संभाजी राजे पवार चेअरमन आप्पासाहेब खेरनार व्हाईस चेअरमन पी के काळे प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ